ज्यांच्या सावलीचाही इंग्रजांनी धसका घेतला होता, अशा नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिन. 23 जानेवारी 1897ला कटक येथे त्यांचा जन्म झाला. बंगालचा हा युवक ICS सारखी सर्वोच्च पदवी घेऊनही सत्ता, संपत्ती, ऐश्वर्य लाथाडून स्वातंत्र्याच्या आंदोलनात सहभागी झाला. प्रथम देशबंधू चित्तरंजन दास आणि पुढे गांधीजींच्या कार्यात सुभाषचंद्र मग्न राहिले. दुसऱ्या महायुद्धाचा फायदा घेत आंतरराष्ट्रीय सहकार्याने भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न गौरवास्पद आहे. 1941 ते 1944 या कालावधीत साक्षात त्यांनी काळाशी टक्कर घेतली होती. त्यांचा प्रयत्नांचा आढावा जरी घेतला तरी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील ते एक सुवर्णपान होते हे लक्षात येतं. स्वातंत्र्य संग्रामाचे सेनानी, समर्पणशीलतेचे प्रतीक असणाऱ्या नेताजींनी आझाद हिंद सरकार स्थापन केले. भारताच्या स्वातंत्र्यासाठी आझाद हिंद फौज उभारली. दारिद्र्य, अज्ञान आणि अनारोग्य यांच्या उच्चाटनासाठी नियोजन आवश्यक आहे आणि ते यशस्वी व्हायचे असेल तर लोकसंख्येला आळा घातला पाहिजे, असे दूरदृष्टीने सांगणारा हा क्रांतीपथावरील यात्रिक नेताजी सुभाषचंद्र बोस आपल्या कर्तृत्वाने रणशीलतेला मानदंड ठरले. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.